नमस्कार, Ribha's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज बनवलेली आहे साधी सोपी अशी मेथीची भाजी आणि भाकरी. तर मेथीची भाजी आपल्या आरोग्याला खूपच चांगली असते, तर ती आपल्या जेवणात आपण कायम ठेवावी. तर मेथीच्या भाजीने काय होतं, शुगर आपल्या जे ब्लडमध्ये असते ती कंट्रोल राहते, शिवाय त्वचेसाठी सुद्धा चांगली आहे. आणि जे काय कोणी डायटिंग करतात तर त्यांचं वजन कमी होण्यासाठी सुद्धा मेथीची भाजी उपयुक्त आहे. तर मी इथं मेथीची भाजी स्वच्छ धुवून त्यातलं थोडं सगळं पाणी मी गाळून घेतलेलं आहे आणि आता ती छान अशी बारीक चिरून घेते. तर ही मी सरळ साध्या पद्धतीनं करत आहे. तर आपण बघूयात रेसिपी नक्की काय आहे. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेत आणि मी ते छान खलबत्त्यामध्ये ठेचून घेणार आहे. तुम्ही इथं बघू शकताय, छान असं बारीक लसूण मी वाटून घेतला आहे खलबत्त्यामध्ये. आणि शक्यतो आपण दगडी खलबत्त्याचा वापर करावा, कारण त्यातलं आपल्या आरोग्यासाठी सुद्धा खूप चांगलं असतं. आणि नंतर शेंगदाणे थोडे घेतले, ते सुद्धा मी ठेचून घेणार आहे. शेंगदाण्याने काय होतं तर आपल्या मेथीच्या भाजीची चव अजून वाढते आणि ती खूप छान लागते. तर इथं एक कढई मी गरम करत ठेवलेली आहे आणि आता मी याच्यामध्ये 2 चमचे तेल घालणार आहे. तेल आपण जास्त नाही वापरत, थोडंसंच वापरतोय. आणि त्याच्यामध्ये छान अशी लसणाची फोडणी देणार आहे. लसणाने आपल्या मेथीच्या भाजीला खूप छान वास येतो. इथे तुम्ही कांदा बारीक चिरूनसुद्धा वापरू शकताय. आणि त्यामध्ये आपण धुवून चिरलेली जी मेथी आहे ती घालून छान परतवून घेणार. बारीक गॅसवरती एक 7 ते 8 मिनटं ही अशीच परतवून घ्यायची छान. आणि याच्यामध्ये नंतर आपण तुरीची डाळ मी जी 15 मिनटं भिजत ठेवलेली होती ती घातली आहे आणि आपण ती छान आता शिजून द्यायची. त्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालणार आहोत आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट जे आपण खलबत्त्यामध्ये चेचून घेतलेलं होतं. नंतर ते सगळं छान मिक्स करून घ्यायचं आणि इथं आपली मेथीची भाजी तयार आहे. गरमागरम भाकरीसोबत मेथीची भाजी खायला खूप छान लागते आणि सोबत शेंगदाण्याची चटणीसुद्धा मी इथं घेतलेली आहे. ही अशी केलेली मेथीची भाजी खायला खूपच छान लागते. तुम्ही एकदा ट्राय करून बघा. आणि आता मेथीची भाजी, भाकरी आणि थोडीशी शेंगदाण्याची चटणीसुद्धा मी इथं घेतलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.